टंचाईच्या झळा दिसत आहेत. अनेक ठिकाणी टँकरनं पुरवठा करावा अशी परिस्थिती आहे. KOLHAPUR जिल्ह्यामधली काय परिस्थिती नेमकी आहे? पाणी पु- अ, पाणी टंचाईच्या तसे तशी काय आहे का?
कारण KOLHAPUR शहरातले नागरिक म्हणतात पाणी टंचाई खूप मोठ्या प्रमाणात आहे.
KOLHAPUR जिल्ह्यामध्ये विशेषतः पाणी टंचाईबद्दल जिल्हा परिषदचे सी ओ आणि महानगरपालिकेचे आयुक्त हे सगळे योग्य पद्धतीनं काम करतायत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं पहिल्यापासूनच टंचाईच्या आराखड्यावरती दर तीन महिन्याला आम्ही ज्या काही बैठका घेतो आणि नियोजन करतो त्या पद्धतीनं कारवाई सुरू आहे. सुदैवानं आजसुद्धा जे काही एकूण सगळे आपल्याला टँकरची व्यवस्था व्हायला पाहिजे त्यासाठी योग्य पद्धतीचं नियोजन चाललेलं आहे. परंतु विशेषतः KOLHAPUR शहरामध्ये आज एक दोन दिवसामध्ये आपण बघितलं असाल तर आतासुद्धा महानगरपालिकेच्या आयुक्तांना मी बोललो आहे, त्याच्यानंतर एक बैठक आम्ही घेणार आहोत. ज्या पद्धतीनं तांत्रिकदृष्ट्या जी काही काळामवाडीतला जो थोडासा तांत्रिक बिघाड झाला आहे, पण त्याच्यामध्ये KOLHAPUR शहरातल्या नागरिकांना थोडासा त्रास होतोय. तात्काळ त्याची दुरुस्ती करण्यासाठी युद्धपातळीवरती प्रयत्न चालले आहेत. आज आणि उद्यापर्यंत याच्याबद्दल निर्णय होईल. पण तरी जे काय टँकर पाहिजेत शहरातल्या कुठल्याही वार्डामध्ये या सगळ्या टँकरनं पाणी पुरवठा करण्यासाठी कुठं उणीव राहू नये यासाठी आयुक्तांना आपण सूचना दिलेल्या आहेत. पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमच्यावरती जबाबदारी दिली, त्यानंतर या जिल्ह्यातल्या कामकाजाला अधिक गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय अभि प्रशासकीय गतिमानता अभियान की जे शंभर दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्याच्या अनुषंगानं आज पहिल्या टप्प्यामध्ये सहकार विभागातील वेगवेगळ्या पद्धतीच्या कामकाजाची गतिमानता वाढावी, विशेषतः लोकांना अनेक वेळेला छोट्या छोट्या गोष्टींसाठी बऱ्याच कार्यालयांमध्ये येरझाऱ्या माराव्या लागतात. या सगळ्यांवरती जिथं जे काम होत असेल ते अधिक गतीनं व्हावं, काही धोरणात्मक निर्णय घ्यावेत, काही उणीवा असतील त्याच्याबद्दल सूचना द्याव्यात आणि जर कोणी चुकत असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी. या उद्देशानं सहकार परिषदेचं या ठिकाणी सहकार दरबाराचं आयोजन केलेलं आहे. जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सोसायटी असतील, पतसंस्था असतील, वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांचे ऑडिटचे विषय असतात, त्यांच्या छोट्या छोट्या परवानगीचे विषय असतात, या विषयांनासुद्धा अनेक वेळा बऱ्याचशा लोकांना येरझाऱ्या माराव्या लागतात. ह्या येरझाऱ्या बंद झाल्या पाहिजेत. एखादं काम करत असताना जाणीवपूर्वक कोण अडवणूक करत असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. एका बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रशासकीय गतिमानता अभियानासाठी सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी आपण करतोय आणि आज विशेषतः सेवा हमी कायद्याचे दहा वर्ष पूर्ण होतात त्याचासुद्धा एक कार्यक्रम आम्ही घेतोय. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक माणसानं अत्यंत जबाबदारीनं पारदर्शी काम करावं हा जो उद्देश जिल्ह्यात आम्ही करतोय त्यातला पहिला दिवस आजचा आहे. दर आठवड्यामध्ये उद्या पुढच्या आठवड्यामध्ये एम एस सी बीचं होईल, त्यानंतर टाउन प्लॅनिंग होईल, त्यानंतर प्राधिकरण होईल, त्यानंतर वन विभागाचं काम होईल, महसूल विभागाचं काम होईल, पुनर्वसनचं काम होईल. खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी एका बाजूला राजकारण केलं पाहिजे, पण राजकारणाबरोबर लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुविधा देत असताना त्यांना न्याय देण्यासाठी सुद्धा काम केलं पाहिजे आणि या कामकाजाच्या निमित्तानं आज ही सुरुवात आहे.
खाजगी सावकारांचे करतायत, जमिनी बळकवतायत, घरं बळकवतायत.
आजच्या सहकार दरबारातला एक अतिशय महत्त्वाचा तो विषय आहे की खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांवरती ऑनलाईन एखादा जरी तक्रार आली तर त्याच्यावरती एका बाजूला सहकार विभागाची चौकशी चालू होईल आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या सुगडा चौकशीचे त्यांच्यावरती कारवाई करण्याबद्दल चौकशी सुरू होईल. कारण आता एका बाजूला पतसंस्थांची ब चळवळ आपण बळकट करतोय, मायक्रो फायनान्सच्या यंत्रणेला ब्रेक लावून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने बचत गटांची मुवमेंट करतोय आणि तिसऱ्या बाजूला रा राष्ट्रीयकृत बँका आणि सहकारी बँकांच्या माध्यमातून फायनान्स अत्यंत सुलभ पद्धतीनं आपण उपलब्ध करून देत असतो. असं असताना सुद्धा कायद्याला आणि दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासनाला सुद्धा आज आपण सूचना देणार आहोत, ज्याचा उपयोग राज्यातल्या सॉरी जिल्ह्यातल्या अनेक सगळे आमचे जे काय अशा पद्धतीने खाजगी सावकारीला वैतागलेले त्रासलेले जे लोक असतील त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे.
राज्यात
विजय वडेट्टीवार म्हणतायत की धर्म विचारायला अतिरेक्यांना तेवढा वेळ होता का?
खरं तर पहलगामवरती राजकारण करण्यापेक्षा आता ज्या पद्धतीची घटना घडली त्याच्यानंतर तीव्र निषेध करणं आणि याचा बदला घेण्यासाठी सुद्धा ज्या पद्धतीची लोकभावना दिसते त्याला योग्य अशा पद्धतीनं सर्वच नेतृत्वाने अतिशय जबाबदारीनं वक्तव्य करणं अपेक्षित आहे. अशा वेळेला राजकारण करणं हे अपेक्षित नाही.
ईडी कार्यालय जवळपास दहा बारा तास जळून जळत होतं.
एन सी आर टी सीच्या अभ्यासक्रमामध्ये सध्या प्रताप
अनेक कागदपत्र जळालेली आहेत. कुठेतरी ही सगळी कागदपत्र संशयाचा धूर येतोय.
संशयाचा धूर येतोय त्यातून. ईडी कार्यालय ज्या पद्धतीनं आग लागली आणि अं, हे झालेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, याच्याबद्दल माहिती घ्यावी लागेल. नेमकी वस्तुस्थिती काय, घटना घडलेली आहे, त्याच्यानंतर वस्तुस्थिती आपण बघूया आणि मग पुढे जाऊया.
नितेश राणेंनी योगेश कदम यांच्यातला वाद गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. हे सरकार गोंधळलेलं आहे, वडेट्टीवारांची थेट टीका आहे.
सरकार गतिमान आहे, सरकार अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकांना न्याय देत आहे. स्थानिक पातळीवरती प्रत्येक माणसांच्या काही भूमिका असतील आणि ते सगळ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने प्रत्येकजण काम करतोय.
साहेब, एक गंभीर एक प्रश्न आहे. नागपूरमध्ये जे सर्वेक्षण झाला त्या सर्वेक्षणामध्ये अल्पवयीन मुलींच्या प्रेग्नन्सीचे प्रमाण वाढलेलं आहे.
माईक होऊ दे, मग तुम्ही
त्यामुळे मुलींना कुठेतरी गर्भपात करणं किंवा मारून टाकणं अशा पद्धतीचे कृत्य होत आहेत. ह्या सगळ्याच्या बाजूवरती अशा काही मुली शोधण्याचा आरोग्य विभागाचा प्रयत्न आहे का की अल्पवयीन प्रेग्नन्सीची कारणाने त्या मुलींचा शोध केला आहे?
कॅमेरा राज्यभर दिसाल.
नाही, अशा पद्धतीच्या घटना होत असतील तर त्याच्याबद्दल एका बाजूला पालकांनी आणि दुसऱ्या बाजूला समाजातल्या सगळ्याच घटकांनी अत्यंत जागरूक पद्धतीने, विशेषतः मी तुमच्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला आणि प्रिंट मीडियाला सुद्धा विनंती करेन, सामाजिकदृष्ट्या अत्यंत भान ठेवून काही गोष्टींना अधिक प्रसिद्धी आणि अधिक जबाबदारीनं काही नियंत्रण ठेवणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण बऱ्याच वेळा असं होत असतं की अशा घटनांमुळं समाज व्यवस्थेवरती सुद्धा परिणाम होत असतो. त्यामुळे शासन स्तरावरती याच्यामध्ये अत्यंत कडक निर्बंध आणण्यासाठी आपण काम करू.
साहेब, एकीकडं आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष साजरं होतंय, सहकार दरबार तुम्ही घेताय, मात्र दुसरीकडं श- प्रामाणिकपणे कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अजूनही पाच वर्ष अनुदान मिळालेलं नाही.
सहपालकमंत्री देखील आज
खरं तर आपण बघितलं असेल की Maharashtra च्या एकूण सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर अत्यंत चांगल्या पद्धतीनं एकापेक्षा एक अशा कर्जमाफीच्या विषयावरती त्या त्यावेळेला निर्णय घेतले गेलेत. मागच्या वेळासुद्धा पन्नास हजाराचा कर्जमाफीचा मुद्दा होता, त्या पन्नास हजाराच्या कर्जमाफीमध्ये सुद्धा प्रोत्साहनात्मक अनुदान होतं, ते आपण देण्यामध्ये निर्णय घेतला आहे. पुढे सुद्धा याबद्दल आवश्यकतेप्रमाणे निर्णय घेणार आहोत.
एन सी आर टी सीच्या
सहपालकमंत्री देखील आज
हा,
अभ्यासक्रमामध्ये सध्या
सहपालकमंत्री देखील आज कोल्हापूरमध्ये आहेत. त्यांच्या वेगळ्या बैठका सुरू आहेत. महालक्ष्मी अ, प्रा अ, आराखडा विक- ज्योतिबा विकास आराखड्यासंदर्भात.
वेगळ्या बैठका नाहीत, सगळ्यांचं काम हे प्रशासकीय गतिमानता करण्यासाठीच बैठक आहे. ते त्यांचा कार्यक्रम आटोपतील आणि याही बैठकीमध्ये ते सहभागी होतील. आम्ही सगळेजण अत्यंत चांगल्या पद्धतीने समन्वयाने काम करतो.
साहेब साहेब दोन
थांबा, माझं मी
चला.